नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुमचे आधार कार्ड हरवले आहे का किंवा तुम्हाला नवीन आधार कार्ड डाउनलोड करायचे आहे पण तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही, तर काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी जबरदस्त ट्रिक सांगणार आहे ज्याने तुम्ही तुमचे आधार कार्ड ओ टी पी शिवाय डाउनलोड करू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया.
सर्वप्रथम प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं. वरती सर्च ऑप्शनमध्ये आधार सर्च करायचं. हे आधार म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, त्याला डाउनलोड करायचं. काही वेळ घेईन, त्यानंतर ते डाउनलोड होईल. ते ॲप सदुसष्ट एम बीचंच आहे. त्यानंतर ते ओपन करून घ्यायचं. जे परमिशन मागेन ते परमिशन द्यायचे, सर अलाव अलाव करून घ्यायचं. त्यानंतर स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर I am ready to with my Aadhaar यावर सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपला बारा अंकी आधार नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर कंटिन्यू ॲप बटनावर क्लिक करून I am agree करून प्रोसेस करायचं, सेंड करायचं. त्यानंतर एक एस एम एस जाईन, व्हेरीफाय होईन आपला जो मोबाईल नंबर आहे तो नंबर. त्यानंतर continue with face authentication select करायचं. त्यानंतर त्या व्यक्तीचा आपल्याला डोळ्याचा फोटो घेणं आहे, चेहऱ्याचा फोटो घेणं आहे. फोटो कॅप्चर होईल. तो फोटो कॅप्चर झाल्यानंतर काय वेळ लोड घेऊन त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपला एक सहा अंकी पासवर्ड तयार करून घ्यायचा. कन्फर्म पिनवर सिलेक्ट करायचं. त्यानंतर शेअर I D select करून खाली डाउनलोड आधार दिसन, त्याच्यावर करून कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर काहीच वेळामध्ये आपलं आधार कार्ड डाउनलोड होईल. ते ओपन करून आपल्या नावाचे पहिले कॅपिटलमध्ये चार अक्षर आणि जन्मवर्ष एंटर करा आणि ओके करा. त्यानंतर आपले आधार कार्ड ओपन होईल.